शहरात जमावबंदीचा आदेश असताना सुद्धा युवा भीम सेनेच्या वतीने शुक्रवारी सकाळी परभणी येथील घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुतळ्याच्या प्रतिकृतीचे दहन करून आपला संताप व्यक्त केला. युवा भीमसेनेचे संस्थापक अध्यक्ष महेश डोलारे यांच्या नेतृत्वाखाली शुक्रवारी सकाळी जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारासमोर हे आंदोलन करण्यात आले. या प्रकरणी सदर बाजार पोलिसांनी महेश विलास डोलारे, विकास गायकवाड, हुसेन रहीमबक्ष बागवान, जुबेर शफीक शेख, संगीता भोसले, मल्लू कांबळे, परशुराम आयगोळे, मुमताज तांबोळी या 8 कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.